700 किलो मटनची तयारी होताना दिसते इकडे. हे बघा, मटनवाला मॅरिनेट करताना दिसते. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल उरण करंजेकरवरती. तुम्हाला माहिती आहे, आपण अलिबाग साखर कोलीवाड्यामध्ये नमिता ताई आहे, त्यांच्याच लग्नाचे शूटिंगसाठी आलो आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आपण घोल मासा, कुप्पा मासा, सकला मासा यांचाच जो कालवण होता हल्दीमध्ये आणि बाकीच्या सर्व ज्या आगरी कोळी पद्धतीमध्ये रीतिरिवाजी होतात त्या सर्व दाखवल्या. आत्ता आजच्या व्हिडिओमध्ये हल्दीमध्ये जी मिरवणूक निघते, म्हणजे आपल्या कोलीवाड्यामध्ये जिथे आपण राहतो करंजेला, तिथे मिरवणूक वगैरे नाही निघत. नवरा मुलगा जे त्याची उष्टी हालत असते ती घेऊन नवरीकडे येत असते. पण इकडे पद्धत अलग आहे. इकडे नवरा मुलगा आणि नवरी मुलगीला फिरवत असतात, अख्ख्या गावामध्ये मिरवत असतात. कोणी चालत नवरा नवरीला घेऊन अख्ख्या गावभर मिरवत असते, तर कोणी घोडा बक्कीमध्ये, म्हणजे घोडा गाडी आणि घोडा बक्कीमध्ये फरक आहे, ते आता या साहेबांनी सांगितलं. तर ही मागे जी दिसते तुम्हाला ही घोडा बक्की आहे, त्याच्यामध्येच नवरीला आपण गावामध्ये मिरवणार आहोत. त्याचसाठी 4 घोड्यांची घोडा बक्की आलेली आहे. बघा, ही पद्धत आपल्या लग्नाच्या वरातीमध्ये बघायला मिळते, तीच आपल्या साखर कोलीवाड्यामध्ये हल्दीच्या दिवशी मिरवणूकमध्ये बघायला मिळणार आहे. बघा, बरे आहेत ना घोडे सर्व. चला आलोय आता जिथे आपलं जेवण बनत असते आणि तीन तीन टोपं दिसतात तुम्हाला मोठी मोठी. आणि इकडे अंडी बघा, बापरे, गावठी अंडी आणि न फुटणारी अंडी आहेत बघा. <laughs> का बॉईल करून ठेवली, बॉईल करून ठेवलेली अंडी दिसत आहेत. आणि आज किती 700 किलो मटण आहे काय? 700, बापरे, 700 किलो मटण आहे. यो यो आहे काय मटण? यो बघा, 700 किलो मटण बनलेलं आहे. 700 किलो आहे हो. अच्छा, ही टोपं व्हायची आहे, थोडा थोडा बनवून ठेवतात, पण 700 किलो मधला हा बघा मटण दिसतंय. मग मासा वगैरे नाही आज जेवायला? मासा आहे ना, मासा आहे, मटण आहे, व्हेजवाल्यांना भाजी आहे, सर्व काही आहे. पण हे बघा, 700 किलो मटनची तयारी होताना दिसते इकडे. हे बघा, मटनवाला मॅरिनेट करताना दिसते. हे मटन आहे ना की चिकन आहे? मटन, चिकन पण आहे ना? हां, तर आता एक खबर आली की मटन 600 किलो आहे आणि 50 किलो चिकन आहे इकडे. आणि हे बघा, ही चरबी आहे काय? वजरी, मटणाची वजरी आहे, तीच मिक्स करताना दिसते बघा चिकनमध्ये. हां, मागच्या टायमाला आलेलो तेव्हा ती रक्ती दिसली होती. रक्ती नाही काय आपल्याकडे आता? रक्ती पण आहे. हां, हे बघा, कांदा शिजवताना दिसतात आपले मित्र. कांदा शिजवतो ना मटणासाठी का चिकनसाठी? मटणासाठी कांदा शिजवतात आणि इकडे मटण मॅरिनेट करतात. किती किलोचा होल या टोपान मटण? 50 किलोचा मटण या टोपामध्ये शिजणार आहे. बघा किती मोठा टोप आहे आणि मंडळी बघा किती आहेत जेवण बनवण्यासाठी, खास आज रात्रीचं जेवण बनवण्यासाठी. आपल्या ताई लोक आहेत ज्या मावरा बनवत असतात सकाळी आणि संध्याकाळच्या टायमाला बघा चिकन मटनची मेजवानी तुम्हाला बघायला मिळते. आणि या बाजूला आपला मित्र गार्निश करताना दिसतोय. हे काय आहे?
मटणावर कोथिंबीर टाकताना दिसते. आणि इथे बघा मटण शिजलंय वाटतं. शिजला काय मामा? नाही शिजला. हे बघा. आणि इथे बांगडे आले, बांगडा कापून. मच्छी पाहिजे मच्छी मिळेल, मटण पाहिजे मटण, चिकन पाहिजे चिकन, जे काय पाहिजे ते सगळं मिळेल बघा. हो, कुठनं आलो तुम्ही? उसर, अलिबागमध्येच आहे ना? अलिबागमध्येच येते उसर, त्याच गावावरनं आलेत. आणि बघा मस्त एकदम भारीवाला जेवण बनवणार आहेत. आणि आलोय आता नमिता ताईंच्या घराजवळ आणि त्यांच्या घराजवळच इकडे बघा Haldi समारंभ होणार आहे. तिथेच मस्त स्टेज सजवलाय. हे बघा जिथे जिथे सकाळी चुडा त्यांना घालण्यात आला. आणि इकडेच बघा नमिताच्या हल्दीला, आणि इथेच बसून सर्व आपले रिलेटिव्ह गावकरी येऊन इथे नमिता ताईला हळद लावणार आहेत. अशाच काहीतरी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि सोबत बँजू ब्रास बँडवाले पण आलेत बघा, जे आपली मिरवणूकमध्ये मस्त धमाल वाजवणार आहेत गाणी. कुठनं आलो? वरलीवरनं. अरे वा, वरली कोलीवाड्यावरनं आलेत बघा आपली मंडळी. आणि या बाजूला आपले नेहमीचे वजात्रीवाले मामा बाजा आणि ढोलके वाजवताना दिसतात बघा. आणि सनसेट बघा, एक नंबर सनसेट आहे. आता थोड्याच टायमाने नवरी रेडी होऊन मिरवणूक निघणार आहे, त्याच्या आधी तुम्ही अलिबाग मधला सनसेट एन्जॉय करा. हे बघा हल्दीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सनसेट व्ह्यू पण बघायला मिळतंय. सनसेट बघून आलो आपण आणि इकडे नवरी मुलगी पण आलेली आहे बघा. आणि नवरी मुलगी आणि नवरीचे दोन भाऊ. आता मिरवणूकमध्ये हे तिघं सोबत राहणार.
हा तिघे आणि बाकी कडा घेऊन आणि उरांडे परिवाराची जी.
हा आता मी हा तर कडा घेऊन त्या ताई राहणार. हा एकदा जाऊ.
चला तर आलोय आता आपण कुलदैवताकडे दर्शन घेण्यासाठी, नमस्कार करण्यासाठी. आणि नवरीचे दोन भाऊ आणि एक ताई आहेत कलश घेऊन.
चौकाचारी वारीशे आसना देती हो गवय गवया म्हणून नमिला गणपती देव.
चला, जसं तुम्हाला माहिती आहे नवरा आणि नवरी एकाच गावातले आहेत, म्हणून दोन्ही मिरवणुकी सोबतच निघाल्यात. आणि आता ही जी मिरवणूक बघताय ती नवऱ्याकडची आहे. मंथन नाकवा नमिताताईंचे होणारे नवरे आहेत आणि त्यांचीच मिरवणूक बघताय तुम्ही. हे बघा. चला तर नवरी मुलगी आलेली आहे कुलदैवताचे दर्शन घेऊन. आता थोड्याच टायमाने ताई लोक, दादा लोक मस्त ड्रेसिंग करून येणार आहेत. आणि मागच्या टायमाला दुबईची ड्रेसिंग करून आलेले, दुबईचे शेख बनून आलेले नवरी नवऱ्याचे भाऊ बहीण. या टायमाला काय ड्रेसिंग करतात ते आल्यावरती बघूया आता. चला तर जसं म्हटलं होतं काहीतरी नवीन लुक करून येतील. आणि इकडे बघताय ताई लोक मस्त एकदम साऊथ इंडियन लुक करून आलेत. काय लुक आहे हे? कोण बनून आले हो तुम्ही?
साऊथ साऊथ लुक केला आम्ही.
हे बघा श्रीवल्लीचा लुक करून आल्यात, टिपिकल साऊथ इंडियन लुक, गजरा वगैरे सर्व. आणि आणखी दोन ताई लोक आल्यात, हे बघा कोळीनबाई बनून आल्यात बघा. नवऱ्याच्या करवल्या बघा टांग्यामध्ये घुसलेत आता. आणि नवरा इथे फुल धमाल करतोय.
आलेले आहे मांडवामध्ये आणि तिचेच. तर मंडळी, नवरी मुलगी आलेली आहे आता मिरवणूक करून घरी आणि भरपूर जण आहेत बघा. आणि आता हल्दीचा समारंभ म्हणजे काय काय होत असते आपल्या साखर कोलीवाड्यामध्ये हल्दीमध्ये?
हाऊस असते आपली, मजा असते. आता हळद लावणार.
आता सर्वजण हळद लावतील ना? म्हणजे सकाळपासून तुमच्या इथं हळद लावत नाही ना नवरीला, फक्त चुडा वगैरे बांगड्या वगैरे घालतानाच तेवढ्याच पैकी. आणि आता जेवढी मंडळी आलेत आपल्या हल्दीमध्ये ते सगळी हळद लावतील ना? हां, आता थोड्या टायमाने हल्दीचा फंक्शन सुरू होणार याच्यामध्ये नाही. हे बघा, इथे चौरंग आहे, त्याच्यावरतीच आता नवरी बसणार आणि तिथेच आता ही सर्व मंडळी जी आहेत ती नवरीला हळद लावणार बघा.
चला, नवरीला हळद लावायचा प्रोग्राम चालू आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं होतं 600 किलो मटण मेजवानी आहे इकडे आणि त्याचसाठी जेवणासाठी अरेंजमेंट केलेले आहे बघा. मस्त 4-5 टेबल लावलेत आणि त्या टेबलावरतीच जेवढी आपली पाहुणी मंडळी आलेत त्यांना सर्वांना बघा जेवायला जेवण वाढलंय बघा. नमस्कार नमस्कार बाबा, नमस्कार सर्वांना. हे बघा लांबून लांबून जे पाहुणे आलेत त्यांच्यासाठी खास. कुठले? पुण्यातले, पुण्यावाले पाहुणे दिसतात बघा. कसं झालंय जेवण? मस्त. आणि या बाजूला महिला मंडळी पण बसल्यात बघा जेवायला. काय खाता हो, मटन का चिकन? मटन, मटन खातात बघा. आणि इकडे ठाट हो. आलो आलो आलो, thank you thank you. काय नाव तुझं? शर्वरी आहे बघा इकडे. हाय, तुझं नाव काय? पार्थवी. हां हो, thank you thank you thank you. बरं वाटलं बरं वाटलं. चला, आणि ते थाट केलेले ताई लोक पण आहेत बघा. जेवायला बसल्या हो, हळद लावली, नवरीच्या हळद लावून आलेत आणि बघा जेवायला बसल्यात. आणि आज भाकरी पण आहे जेवणामध्ये, मस्त एकदम. आम्हा भाकऱ्या संपवू नका, आम्हाला ठेवा. आणि हे बघा मटन मटन वाटताना दिसतात बघा. नमस्कार हो, नमस्कार. मस्त आहे ना जेवण? कसं आहे? मस्त मस्त. करा जेवण, जेवण करा. चला हाय, हळूहळू खा बोलू. हो.